मंडळी नमस्कार. आज मी तुम्हाला पापलेट फ्राय कमी तेलात कसं करतात ते दाखवते. फक्त दोन ते तीन चमचे तेल आणि एवढी सारी मच्छी फ्राय केली, पाहू शकता तुम्ही. तर पुढे व्हिडिओ बघा. तर त्याआधी माझ्या श्वेता किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. छोटी छोटी पापलेटं होती, बारीक कापली, त्याच्यात हळद, मसाला, आलं, लसूण, मिरची, कोथिंबीर असं वाटण केलं, बारीक पेस्ट केली आणि त्याच्यात त्याला लावले. आणि हळद, मसाला, चवीनुसार मीठ. तर फ्राय करायच्या मच्छीमध्ये जरा हळद असते ना, ती थोडी जास्त टाकायची, मीठ कमी टाकायचं, कारण खारटपणा आपल्याला लागते त्याची आणि खाताना खूप म्हणजे जिभेला चुरचुरल्यासारखं होते. तर पाहू शकता मी तेल किती टाकलं आहे ते बघा. ह्याच्यानंतर मी तेल टाकणारच नाही आहे आणि ह्या तेलामध्ये मी ही मच्छी सर्व फ्राय करून घेणार आहे पापलेट. तर पुढे पुढे पहा मंडळी व्हिडिओ. आणि माझी ही आयडिया तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि तळण्यासाठी मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे, रवा वगैरे वापरलेला नाही आहे. तर मी हे कमी तेलामध्ये सर्व बनवून घेत आहे. तर छान छान अशी पापलेटं तळून तयार आहेत. आणि हे थोडंसं उरलेलं पीठ आहे ते करायला घेतलेलं आहे तळायला. ते कुरकुरीत झालं की खूप छान लागते, एकदा का करून बघा असं मंडळी. तर पापलेट मी पलटी मारत आहे. तर आणि कुरकुरीत अशी.